अभिनेत्री अलका कुबल मराठी सिने इंडस्ट्रीतील लोकप्रिय अभिनेत्री आहे. त्यांनी आतापर्यंत विविधांगी भूमिका साकारून रसिकांच्या मनात घर केले आहे. माहेरची साडी या सिनेमातून त्या घराघरात पोहोचल्या. आजही प्रेक्षक हा सिनेमा तितक्याच आवडीने पाहतात. अभिनेत्रीचा आताही खूप फॅन फॉलोविंग आहे. त्या सोशल मीडियावर चांगल्याच सक्रिय आहेत. दरम्यान नुकताच त्यांचा सोशल मीडियावर एक फोटो व्हायरल होताना दिसत आहे. हा फोटो पाहून चाहते हैराण झाले आहेत. फोटोत त्यांचे वजन वाढल्याचे दिसून येत आहे. त्यांचा हा फोटो पाहून चाहते हैराण झाले आहेत. त्यांना काय झालं आहे, त्यांची अशी का अवस्था झाली आहे, असे प्रश्न चाहत्यांना पडले आहेत. आम्ही तुम्हाला खरं काय ते सांगतो. त्यांना काहीच झालेले नाही. त्यांचा हा फोटो त्यांच्या आगामी प्रोजेक्टमधला आहे. त्या लवकरच एका नवीन नाटकात पाहायला मिळणार आहेत. या नाटकाचं नाव आहे vajndar. यातील त्यांचा लुक सध्या व्हायरल होताना दिसत आहे.